नमस्कार, तुमच्यासमोर एक प्रश्न दिसत आहे. एका मुद्रकाने एका पुस्तकावर एक पासून क्रमांक घालताना संख्येतील प्रत्येक अंकाला एक याप्रमाणे एकूण चारशे वीस खिळे वापरले तर त्या पुस्तकात एकूण किती पाने असतील? विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेला, पोलीस भरतीला आणि इतर सर्व स्पर्धा परीक्षेला हमखास विचारले जातात. तर हे नेमकं कसं सोडवायचं हे आता आपण पाहणार आहोत. आधी कॉन्सेप्ट समजून घ्या. व्हिडिओ जरी मोठा झाला तरी तुम्हाला हे कळणं जास्त महत्त्वाचं आहे आणि तुमचा एक मार्क फिक्स होऊन जाईल. आणि हे गणित आलं तर तुम्हाला या प्रकारचे कुठलेही गणित आले तरी सोडवता येतील. तर बघा, लक्षात ठेवा, कॉन्सेप्ट ही आहे की एक क्रमांक जर असेल तर एक खिळा, दोन क्रमांक असेल तर एक खिळा, असं नऊ क्रमांक असेल तर एक खिळा आणि समजा दहा क्रमांक असेल तर दोन खिळे, म्हणजे एक आणि शून्य असे दोन खिळे, अकरा क्रमांक असेल तर दोन खिळे, असे या प्रकारे खिळे वापरलेत. तर असे जर तुम्ही शंभरपर्यंत जर खिळे वापरले तर शंभर पानांपर्यंत तर एक ते शंभर पानापर्यंत एकशे ब्याण्णव खिळे लागतात. तर प्रश्नामध्ये तुम्हाला विचारले चारशे दोन खिळे वापरले तर त्या पुस्तकात किती पाने असतील? म्हणजे एक ते शंभर पानं पानं जेव्हा आपण हे करतो, खिळे लावतो एकशे एक ते शंभर पानांना, तर ते एकशे ब्याण्णव खिळे लागतात. तर त्यांनी प्रश्न विचारला चारशे दोन खिळे वापरले असतील तर किती पाने असतील त्या पुस्तकाला. आता विद्यार्थी मित्रांनो, इथे समजून घ्या. समजा आता एकशे एक पासून नऊशे नव्याण्णवपर्यंत प्रत्येक पानाला तीन खिळे लागणार. म्हणजे एकशे एक म्हणजे एकला एक खिळा, शून्यला एक खिळा आणि एकला एक खिळा, असे तीन खिळे. एकशे दोन म्हणजे तीन खिळे, असे नऊशे नव्याण्णवपर्यंत प्रत्येक अंकाला हे तीन खिळे लागणार आहेत. याचा अर्थ काय? आता बघा, आता समजून घ्या, आपल्याला किती खिळे सांगितलेले आहेत आपल्या गणितामध्ये, चारशे दोन खिळे. त्यामधून एक ते शंभर पर्यंतचे एकशे ब्याण्णव जे खिळे आहेत ते मायनस करा. चारशे दोनमधून एकशे ब्याण्णव गेले, दोनातून दोन गेला शून्य, चाळीसमधून एकोणीस गेले, इथे दहा झाला, दहातून नऊ गेला एक, इकडचा चारमधून एक तिकडे गेल्यामुळे इथे राहिले तीन, तीनातून एक गेले दोनशे दहा. आता दोनशे दहा खेळ राहिलेले आहेत. ठीक आहे, चारशे दोनमधून एकशे ब्याण्णव खेळ वापरलेत एक एक ते शंभर पानाला. आता हे दोनशे दहा आहेत. मी तुम्हाला सांगितलं आहे प्रत्येक या श एकशे एकपासून नऊशे नव्याण्णवपर्यंत तीन खेळ वापरले जातात, म्हणून याला तीनने भाग लावायचा आहे. तीन साता एकवीस आणि हे शून्य, म्हणजे किती झाले सत्तर पानांसाठी दोनशे दहा. पुढच्या एकशे एक ते दोनशे एकशे एक ते चारशे दोनपर्यंत किती पा लागतील तुम्हाला? दोनशे दहा खेळ लागतील आणि पानं किती असतील? सत्तर. आता आपल्याला काय करायचं आहे, हे एक शंभर पानं आणि हे सत्तर पानं मिळून होतात एकशे सत्तर पानं. तर आपल्याला एकूण किती पुस्तकात पानं असतील? एकशे सत्तर पानं असतील. पण पुन्हा एकदा समजून घ्या, एकदा समजलं की तुमचं एकदम प्रॉपर होऊन जाईल. बघा, एक ते शंभर जे पानं आहेत त्याच्यासाठी एकशे ब्याण्णव खिळे लागतात. हे एवढं फक्त पाठ करायचं तुम्हाला, बाकीचं एकदम सोपं आहे. तुम्हाला प्र प्रश्नामध्ये दिलेत चारशे दोन खिळे लागतात असं दिले, तर एक ते शंभर पानांसाठी एकशे ब्याण्णव खिळे लागतात, ते चारशे दोनमधून मायनस करायचे, ते दोनशे दहा खिळे राहिले. तर दोनशे दहा खिळे म्हणजे किती पानं? तर दोनशे दहा खिळे म्हणजे तीनने भागावं लागेल, कारण तुम्हाला मी सांगितलं होतं एकशे एकपासून नऊशे नव्याण्णवपर्यंत प्रत्येक अंकाला तीन खिळे लागतात, म्हणून दोनशे दहा भागिले तीन केलं, याचं उत्तर आलं सत्तर, म्हणजे सत्तर पानं, हे सत्तर आणि पहिले आपले शंभर, हे टोटल झाले एकशे सत्तर. तर तुमचं फायनल उत्तर आहे एकशे सत्तर पानं असतील त्या पुस्तकाला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.